मंडळी, सध्या इलेक्ट्रिक वाहनांचा काळ फोफावलाय. स्वतः भारत सरकार इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीसाठी आग्रही असल्यामुळे अनेक मोठमोठ्या वाहन उद्योजकांनी आता इलेक्ट्रिक बाईक आणि कार्सच्या निर्मितीमध्ये लक्ष घातलंय. नुकत्याच जाहीर झालेल्या बजेटमध्ये इलेक्ट्रिक बॅटरी निर्मितीचा खर्च कमी व्हावा म्हणून काही खास तरतुदी करण्यात आल्या, जेणेकरून येत्या काळात इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त किमतीत ग्राहकांना खरेदी करता येतील. त्यामुळे सध्या जास्तीत जास्त किलोमीटर रेंज आणि बॅटरीचा जीवन कालावधी देण्याच्या हेतूनं कंपन्यांची आर अँड डी टीम काम करत आहे. काही दिवसांपूर्वी दिल्लीत जो ऑटो एक्सपो सोहळा पार पडला, त्यात भारतासह जगाच्या कानाकोपऱ्यातून अशी दिलखेचक जबरा डिझाईनची आणि फ्युचरिस्टिक फीचर्सची इलेक्ट्रिक वाहनं आणण्यात आली होती की पाहणाऱ्या लोकांनी अक्षरशः तोंडात बोटं घातली. सव्वा तीन लाखात नॅनोपेक्षा बारीक असणारी तीन सीटर अडीचशे किलोमीटर रेंज देणारी ई व्ही ए कंपनीची इलेक्ट्रिक कार त्या ऑटो एक्सपोमध्ये सर्वांच्या चर्चेचा विषय ठरली होती. आता ती गाडी सगळ्या बाईक्सचं मार्केट खाणार असं म्हटलं जात आहे, कारण तिला वर सोलर पॅनल पण दिलाय. त्यामुळे ती गाडी किमान वीस ते पंचवीस किलोमीटरची एक्स्ट्रा रेंज प्रदान करते. तसंच ओला कंपनीची दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटर रेंज देणारी रोडस्टर बाईक सुद्धा सध्या लोकांच्या रडारवर आहे. असो, तर एकूण काय, येणारा काळ इलेक्ट्रिक वाहनांचा असून आता प्रत्येक कंपनीनं त्या दृष्टीनं कात टाकायला सुरुवात केली. त्यामध्ये सगळ्यात अग्रेसर आहे इंडियाची महिंद्रा कंपनी, कारण जास्त रेंजसह फास्ट चार्जिंगची सुविधा याचं डेडली कॉम्बिनेशन महिंद्रानं साधलंय. मागच्या काही काळापूर्वी त्यांनी ईव्ही mahindra be six आणि ईव्ही थारच्या लॉन्चिंगची घोषणा केली होती आणि आता जवळपास त्या दोन्ही गाड्या येत्या मार्च एप्रिल पासून बाजारात येतील अशी शक्यता आहे. दरम्यान त्या दोन्ही गाड्यांच्या फीचर्सची माहिती घेतल्यावर कळलं की महिंद्रा येत्या काळात इलेक्ट्रिक वाहनांच्या मार्केटचा चेहरा मोहरा बदलून किंग बनू शकतो. आता आम्ही असं का म्हणतोय ते पुढे व्यवस्थित समजावून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या भारतीय बाजारात इलेक्ट्रिक वाहनं अधिकाधिक लोकप्रिय होत असताना महिंद्रानं त्यांच्या नवीन ईव्ही mahindra be six launch केली आहे, ज्यामुळे टाटा, मारुती, एम जी आणि ह्युंडाई सारख्या प्रमुख कंपन्यांना चांगली टक्कर मिळणार असं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे महिंद्राच्या या नवीन कारमध्ये तब्बल सहाशे अठ्ठावीस किलोमीटरची रेंज, जलद चार्जिंग आणि अत्याधुनिक वैशिष्ट्य आहेत, जी इतर कंपन्यांच्या ईव्ही पेक्षा वन स्टेप अहेड आहेत. म्हणजे एकतर मुळात sporty killer look, big tyre, दोनशे सात एम एमचा मोठा ग्राउंड क्लिअरन्स ही या ईव्ही mahindra be six ची खास वैशिष्ट्य आहेत. महिंद्रा बी सिक्सचं डिझाईन अत्यंत आकर्षक आणि आधुनिक आहे. ही कार आकारानं लहान, स्पोर्टी आणि रॉयल दिसते, ज्यामुळे स्टायलिश कारच्या यादीत तिनं स्थान मिळवलं आहे. कारमध्ये पॅनोरॉमिक ग्लास रूफ दिलं गेलंय, ज्यामुळे गाडीच्या आतलं इंटेरियर अधिक खुलून दिसतं. ड्युएल डिजिटल स्क्रीनसह वायरलेस फोन, मिररिंग, कनेक्टेड कार तंत्रज्ञान आणि तसंच आरामदायक फ्रंट सीट्स यांसारखी सोयीस्कर आणि अत्याधुनिक वैशिष्ट्य महिंद्रा बी सिक्स मध्ये दिली जात आहेत. याशिवाय प्रवाशांसाठी U S B charging port आणि ड्रायव्हर केबिनच्या सुविधाही कम्फर्टेबल आहेत. त्यानंतर महिंद्रा बी सिक्स मध्ये दमदार पॉवर ट्रेन दिले गेलेत. कंपनी कारमध्ये एकोणसाठ आणि एकोणऐंशी किलोवॅट क्षमतेचे असे दोन बॅटरी व्हेरियंट पॅक वापरणार असून ते अनुक्रमे दोनशे एकोणतीस बी एच पी तीनशे ऐंशी एन एम आणि दोनशे चौऱ्याऐंशी बी एच पी तीनशे ऐंशी एन एम टॉर्क जनरेट करतील. त्यामुळे दोन्ही व्हेरियंटच्या गाडीचा परफॉर्मन्स तगडा पाहायला मिळेल. त्यापैकी एकोणसाठ किलोवॅट बॅटरी क्षमतेची गाडी पाचशे किलोमीटरची रेंज देईल, तर एकोणऐंशी किलोवॅट बॅटरी क्षमतेची गाडी सहाशे अठ्ठावीस किलोमीटरची रेंज देईल असं सांगितलं जात आहे. शिवाय जलद चार्जिंग सपोर्ट म्हणजेच महिंद्राची ही गाडी जवळपास वीस मिनिटांच्या चार्जिंगमध्ये एकशे पंच्याहत्तर किलोमीटरची रेंज देईल असा दावा करण्यात येतो आहे. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासातही तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. बाकी चारशे पंचावन्न लिटरचा boot space, power steering, anti lock braking system, त्याचबरोबर air conditioner, driver airbag, passenger airbag, automatic climate control, multifunction steering wheel, engine start stop button यामुळे महिंद्राची कार सर्वांच्या डोळ्यावर आली आहे. या महिंद्रा बी सिक्सच्या टेस्ट ड्राईव्हची सुरुवात सात फेब्रुवारीपासून सुरू होईल आणि अकरा फेब्रुवारीपासून तिची बुकिंग प्रक्रिया सुरू होईल. महिंद्रा बी सिक्स गाड्यांची डिलिव्हरी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. आता या गाडीच्या किमतींबद्दल बोलायचं झालं तर भारतीय बाजारात महिंद्रा बीई सिक्सची एक्स शोरूम किंमत अठरा पूर्णांक नव्वद लाख रुपये ठेवण्यात आली आहे आणि टॉप व्हेरियंटसाठी सव्वीस पूर्णांक नव्वद लाख रुपये असेल. महिंद्रा बी सिक्सची लॉन्चिंग भारतीय बाजारात एक मोठं गेम चेंजर इलेक्ट्रिक व्हेकल ठरू शकतं. Stylish design, best of best range आणि फास्ट चार्जिंगच्या फीचर्समुळे ही कार ग्राहकांमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय होण्याची शक्यता आहे. दरम्यान या महिंद्रा बी सिक्स नंतर महिंद्राने त्यांची नवीन electric thar बाजारात आणण्याची घोषणा केली आहे. आता थार गाडीची भारतात किती क्रेज आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. आजकाल दहा पोरांमागे एकाची अशी आस असते की आपल्या दारात महिंद्राची पूर्ण काळी किंवा लाल काळी थार लागली पाहिजे. पण थारची किंमत ऐकून अनेकांना धडकी भरते आणि पोरग मग ड्रीम इलेव्हन जिंकल्यावर सगळ्यात पहिल्यांदा थार गाडी घेणार असं ड्रीम पाहण्यातच आनंद मानताय. पण दुसरीकडे आनंद महिंद्रा काय थांबायचं नाव घेत नाहीयेत. सध्या त्यांनी पाचशे किलोमीटरची रेंज देणारी आणि लँड रोव्हरच्या डिफेंडरला लुकमध्ये तोड देणारी थार इंडियन मार्केटमध्ये उतरवण्याचा प्लॅन केला आहे. महिंद्राच्या इलेक्ट्रिक थारमध्ये थार लव्हर्सना अनेक आधुनिक टेक्नॉलॉजी पाहायला मिळेल. यामध्ये digital speedometer, touchscreen infotainment system, Apple CarPlay, Android Auto connectivity असे फीचर्स समाविष्ट आहेत. त्यासोबतच इलेक्ट्रॉनिक स्थिरता नियंत्रण, सुरक्षिततेसाठी अनेक एअरबॅग्स आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा या सुविधा देखील पाहायला मिळतील. या सर्व फीचर्समुळे थारच्या परफॉर्मन्सला चार चांद लागतील.
बरं, मधापेक्षा गोड म्हणजे ही इलेक्ट्रिक थार पाचशे किलोमीटरची रेंज देईल. या इलेक्ट्रिक थारमध्ये लिथियम आयन बॅटरी पॅक आणि शक्तिशाली इलेक्ट्रिक मोटर असणार आहेत, ज्यामुळे ऑन रोड ऑफ रोड कारला जबरदस्त परफॉर्मन्स देईल, ज्यासाठी ती ओळखली जाते. या इलेक्ट्रिक थारमध्ये सुद्धा महिंद्रा फास्ट चार्जिंग सपोर्ट देणार आहे, त्यामुळे तुम्हाला थारमध्ये बसून अख्खा हिमालय पालथा घालायचा असला तरी टेन्शन घ्यायची गरज नाही. चहा प्यायला गाडी हॉटेलला थांबवली की पंधरा ते वीस मिनिटात पुन्हा शंभर किलोमीटर बिनधास्त जायचं. आता या इलेक्ट्रिक थारच्या प्राइस आणि लॉन्च डेटबद्दल अधिकृत घोषणा झाली नाही, पण काही मीडिया रिपोर्ट्सनुसार ही इलेक्ट्रिक थारच मार्च ते एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान लॉन्च होईल आणि किंमत सुद्धा परवडणारी असेल. बाकी या दोन गाड्या इलेक्ट्रिक गाड्यांचं मार्केट हादरून टाकतील तेव्हा टाकतील. तोपर्यंत तुम्हाला लगोलग भारतातल्या फाईव्ह स्टार रेटिंगच्या वाहनांची लिस्ट देऊन ठेवतो. फोर व्हीलर घेण्याच्या विचारात असाल तर तुम्ही या गाड्यांचा विचार करू शकता. भारतात एन सी ए पी प्रोग्रामच्या रेटिंगनुसार Skoda Kylaq, Mahindra X E V nine E, Mahindra B E six, Mahindra Thar Roxx, Mahindra X U V four hundred E V, Tata Curvv E V, Tata Nexon, Tata Punch E V, Mahindra X U V three X O या सर्व गाड्यांना फाईव्ह स्टार रेटिंग मिळालेलं आहे. या गाड्या सेफ्टी आणि इतर फीचर्सच्या बाबतीत टॉप रँकिंगला आहेत. उच्च सुरक्षा रेटिंग आणि शक्तिशाली संरक्षणा यावरून हे रेटिंग देण्यात आलेलं असून तुम्ही या यादीतील कोणतीही कार निवडू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आगामी काळात तुम्ही पेट्रोल डिझेलच्या गाड्या घेण्याचा विचार करताय की इलेक्ट्रिक? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.